बोंबील बांगड घेऊन आलो मजगावमध्ये. या मजगाव. तर या आहे मजगाव मोहल्ला. मजगाव मोहल्लामध्ये आले आज आम्ही.
नाही.
हा हा बदली कर.
सगळ्यात कसं मोठे मिळतील. आ.
किती जाते? चार.
50चं. काय भाई.
बांगडे पण बारीक आहे.
हो.
बांगडे बारीक.
आपली बोटाई सारखीच करूया, तोडूया कैचीनी.
काय कैचीन?
बोंबील बघितला.
नको, बोंबील नको.
मामाने समजत नाही कंच घेऊन कंच नका.
बोंबील.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर आम्ही आल्याव बांगडं, बोंबील आणि थोडेसे माकुले पण आहात, तो घेऊन आल्याव इकावला. तर मजगाव मोहल्लामध्ये आहो आता आपण. आले आईच्या सोबत. दुपारचो 12:30 वाजता आहे ना, मस्त पाकटा आलते आमच्या जेटीवर. ती पाकटा देखा आता दुपारची काढलेली व्हिडिओ. आणि आता संध्याकाळचं 4:45 वाजल्यात. आमच्या गावच्या जेटीवर पाकटा देखा किती मोठी मोठी आल्यात. कसलीच मोठी मोठी साईज आहे पाकटांची. दुपारचं आता 12:30 वाजल्यात, कडक निंबार आहे आणि दुपारची आलेली पाकटा. साईज देखा कसलीच आहे मोठी. किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9 पाकटा. वजन पण कसलं जड आहे.
आणि इकडे इम्तियाज मामा साठेकरी पाकटांचा लिलाव करायसाठी आहे. हे सगळं साठेकरी आहे. मसला पाबरा या गावांचा. हे इम्तियाज मामा मसल्यातले आहेत. आणि तुमचं नाव काय? सुएम. तुम्ही कुठले? मसला. आणि हे वसीम, हे पण मसला ना, मसल्यातलेच आहेत तिघे पण.
वसीम.
इकडे 9 पाकटा आहेत आणि आता पण अजून 4 आहेत. ही पण मोठी मोठी आहेत आणि मोठं एक शिंगटो पण आहे.
मला कवत नाही भेटले.
शिंगालो शिंगालो कस शिंगालो साईज देखा कसलीच आहे. याची साईज म्हणजे आता वर्षी जावा इथे काय
तेव्हा तुमची बोट आता ते होती.
वर पण गेलेलो मास पकडायला.
जाम जड आहे शिंगालो. पाकटाला दोरी देखा कशी बांधतात.
बाप बेट.
बाप बेटा.
बांबू त्यात हाणावलं बरा कास ना. नाही बाहेर हे बरा बाहेर घेतो ना तो पुढे ना. बरा नका ठेवा, बरा ठेवू नका. जागा दादा हर्षद बरा कात नका ठेवा जागा.
पाकाट अवरा जर आहे की 2 माणसं लागतात त्याला उचलावायची.
चिचाची सिन्या खाली वर. अरे चपुट ना पाय देशील मग कचकू मारल तो.
या पाकाट आता सगळ्यात मोठा आहे.
भाशिंग आहे भाशिंग.
भाशिंग
हा भाशिंग.
बांधून ठेवला. कुणी घेतली मग पाकटा?
याने वशीमने.
सगळी?
हो.
अचानकपणे बंदरावर आलतो आणि अशी आपल्याला मोठी मोठी पाकटा देखावला भेटली. त्यांचा आता लिलाव पण झालो. आणि आदगावच्या बंदरात पण जाम पाकटा आल्या त्याचा समजला. म्हणजे बाकीच्या पण बंदरात ना आयलंच ते वाटतं. हे तुम्हाला भेटली का नाही पाकटा?
पाकटा नाही, आम्ही चोलटा नाही गेलतो.
हो काय, चुलट आहे.
चोलट आहे ना, हा बघा दाखवा.
अरे बापरे, खतरनाक चुलट चुलट आणि टायगर.
हा.
धन्यवाद.
हे का एक रोहावरून टेम्पो आलाय पाकटा नेवासाठीच. रोहाच्या बाजारात पण आपल्या इकडशी जाता मावरा. आणि या एक आयला अजून एक, या मसाला साईडचा आहे. इथे का आमच्या बंदरात पण मोठी मोठी पाकटा आल्यात. हे आपल्या फुरे फॅमिलीची आहेत. ते काय पाण्यात ना काही आणतात. हा रावस कताय गाडीत टाकलो, टेम्पोत टाकलो. साईज देखा कसलीच आहे पाकटाची.
ए सुरेश,
यो सुरेश, याला ऐकावं नाही जात, पण मेहनती जाम आहे. अरे वा, अरे हो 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 हो, परशीन परशीन. पाकटाचं वजन करतात.
काम अजून हालतोय तो सारखा पण नाही झालाय.
23 किलो,
23.
ते 300 बिनशे नाही काय पकड.
नाही काय नाही.
300 ग्राम,
उरावच बोलतात आतमध्ये.
23.25 जाईल असता. आपल्याला फक्त शेपटी देखा भेटली. मस्त साईज आहे रावसाची पण. बर्फ बर्फ मारलाय.
हा.
या सगळ्यात मोठा पाकट आहे. या देखूया किती किलो होत आहे. उचलाव पण नाही जमत.
या भाषेत लाव, या भाषेत लाव. कुठवा? कुठवा? या हात धरा.
उलटा मारायचा का पण उचल उचल हे ना बैल.
चल.
ए सोर तू इष्णू इष्णू तू सोर. हा डायरेक्ट काठी.
नाही, सर लाडू. शिरू नका, शिरू नका डबल. वरती ठेवा माझ्या. उठव. बस ठेव. दिसल ना वजन किती?
ए टीप एक बोर्दा किलो
बघा.
46
सोडा सोडा सोडा.
46 46 दे दे 46 दे 46.
46.
46.5.
आणि ते किती राहिले?
ते 3 किलो हेट टाक. झालं 50, मग 3 किलो हेट टाकले का?
43 आणि ते
ए ते 3 किलो हेट टाक, 50 झाली मग.
89, 89 किलो,
आणि ती ते 3 किलो असं 43 आणि ते मग हेट टाकलं, मग झाले 50 किलो.
89 किलो.
हा
सगळी पाकटा मिळून.
ना 50 90 झालं, 90 किलो.
100, 90 किलो, 90 किलो लक्षात हे लक्षात 90 किलो सगळे 90.
सोरला वरती सोरला तो. हा.
आणि सध्या पाकटाचो किलो 150, 100, 150, 200 पर्यंत आहे.
मी आता चालत येत आहे. टाकलो ते का कसलंच मोठं झाले टाकला. टाकल्याची भाजी खाल्ली का नाही? माझ्या साईजनी झाले टाकलो. याच्यापेक्षा उच उच पण आहे तिकडं. देखला आमच्या बंदरावरचा माहोल. तर आता आम्ही इकावला फिरताव ता थोडासा देखा. मजगाव मोहल्ला पण एकदम शांत शांत आहे. हे देखा, संध्याकाळचं 5 वाजावला आल्यात. आता आईने म्हावरा दिला ना, त्या घरात मी पैसे घेवला थोपलू आणि आई आता गायबच झाले, भेटेच नाही म्हणा. मजगावमध्ये काय जास्ती खपला नाही, आता पुढे जाता, पुढे पुढे पुढच्या गावात ना.